राम राम शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आपल्या सर्वांचे स्वागत करतो कृषी उद्योग या आपल्या ऑफिशियल चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत दोन हजार एकवीस मधील जो प्रलंबित आपला पीक विमा राहिला होता, परभणी जिल्ह्यातील जवळपास दोन लाख शेतकरी यापासून वंचित होते, तो आता मिळणे चालू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता ह्या विम्याची रक्कम जी आहे संबंधित शेतकऱ्याच्या खात्यावर पडत आहे, बट बरेच शेतकऱ्यांच्या खात्यावर आणखीन जे आहे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम आलेली नाही. त्यांच्या मनात एक संभ्रम निर्माण झालेला आहे की आम्ही दोन हजार एकवीस मध्ये पीक विमा भरला होता, त्याची रक्कम आमच्या खात्यावर आणखीन आलेली नाही. तर अशा शेतकऱ्यांनी आपल्या विम्याचे जे आहे स्टेटस कसे चेक करायचे, म्हणजे आपला विमा जो आहे तो जो प्रधानमंत्री फसल बीमा योजना ह्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन कसा चेक करायचा, तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये आपण दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस म्हणजे दोन हजार आतापर्यंत तुम्ही जो काही पीक विमा भरलेला आहे त्याचं क्लेम स्टेटस आपण इथे चेक करू शकतो. म्हणजे आतापर्यंत जेव्हापासून तुम्ही जो विमा भरताय तेव्हापासूनचा सर्व रेकॉर्ड आपण या ठिकाणी चेक करू शकतो, जेणेकरून आपल्याला काय एक अंदाज येऊन जाईल की आपण जो विमा भरलेला आहे तो किती भरलेला आहे, किती हेक्टरचा भरलेला आहे, त्याची किती रक्कम आपल्याला मिळणार आहे, सध्याचं क्लेम स्टेटस काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच आपण जो दोन हजार चोवीसचा जो पीक विमा भरलेला आहे त्याचं जर स्टेटस तुम्हाला चेक करायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देत आहे, तुम्ही ते स्टेटस आपला जो पीक विमा भरलेला आहे तो अप्रूव्ह झाला का रिजेक्ट झाला ते पण तुम्ही बघू शकता. चला तर आपण बघूया की दोन हजार एकवीस मध्ये जो शेतकऱ्यांनी विमा भरला होता तर तो मंजूर झाला का नाही, त्याचं स्टेटस सध्या काय आहे हे आपण कसं चेक करायचं. चला तर मी तुम्हाला कम्प्युटरच्या स्क्रीनवर नेऊन तो कसा चेक करायचा ते तुम्ही तुम्हाला दाखवतो. तसेच तुम्ही मोबाईलवर पण हे करू शकता. तर यासाठी लागणार आहे तुम्हाला एक आधार कार्ड नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर जो की तुम्ही पीक विमा भरताना संबंधित सी एस सी केंद्रावर दिला होता. ह्या दोन गोष्टी तुम्हाला लागणार आहेत तुमचा दोन हजार एकवीसचा जो विमा आहे त्याचा स्टेटस चेक करण्यासाठी. चला तर मित्रांनो, कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आपण बघूया की विम्याचं स्टेटस आपल्याला कसं चेक करता येईल.
तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आपल्याला जो आहे गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि इथे सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाकायचं आहे P M F B Y dot G O V dot in आणि एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर बघा P M F B Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना याची लिंक आपल्यासमोर ओपन होईल. इथे क्लिक केल्यानंतर बघा यांची ऑफिशियल वेबसाईट अशा प्रकारे तुमच्यासमोर ओपन होईल. तर आपल्याला दोन हजार एकवीस मध्ये जो आपण विमा भरला होता त्याचा स्टेटस आपल्याला चेक करायचा आहे, म्हणजे आपला जो विमा मंजूर झाला आहे नाही झाला आहे, म्हणजे एकवीसचाच नाही तुम्ही दोन हजार बावीस, तेवीस, चोवीसचा सर्व स्टेटस आपण इथे बघू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, फार्मर कॉर्नर यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असं एक छोटासा डॅशबोर्ड इथे ओपन होईल. तर इथे बघा farmer log in for farmer म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे अकाउंट आहे त्यासाठी इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यांचे अकाउंट नाही त्यांनी गेस्ट फार्मरवरती क्लिक करायचं आहे. गेस्ट फार्मरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व जे आहे तुमचं full full name, bank details, त्याच्यानंतर सर्व इथे तुम्हाला बेसिक डिटेल्स भरायचे आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्याच त्या संदर्भात आपण वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. तर इथे मी काय करतो, इथे लॉग इन फॉर फार्मर म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे अकाउंट आहे त्यांनी कसं चेक करायचं स्टेटस याविषयी आपण बघूया. लॉग इन फॉर फार्मर वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर म्हणजे पीक विमा काढताना जे तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्हाला इथे जो कॅप्चा दिलेला आहे तो एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर बघा तुम्हाला एंटर आधार नंबर असा एक बॉक्स येईल. तर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्हाला इथे कॅप्चा एंटर करायचा आहे. त्यानंतर जो आहे तुम्हाला इथे request for O T P साठी एंटर करायचं आहे. तर माझ्या केसमध्ये इथे पुन्हा मला एकदा कॅप्चा टाकावा लागत आहे. त्यानंतर request for O T P वरती क्लिक करतो. त्यानंतर बघा इथे आपल्याला जो आहे एक ओ टी पी आपल्या मोबाईलवरती येईल, तोच ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो असा डॅशबोर्ड तुमच्या समोर ओपन होईल. फार्मर डिटेल्समध्ये सर्व जे काय शेतकऱ्याचे नाव, त्यानंतर तुमचा आधार नंबर, I D वगैरे सर्व इथे डिटेल्स दिसेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे इथे बघा इयर आणि सीझन्स. तर इथे तुम्हाला काय करू शकता तुम्ही, ज्या पण वर्षाचा तुम्हाला जो आहे इन्शुरन्स म्हणजेच आपला जो पीक विमा बघायचा आहे तो तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. ही ड्रॉपडाऊन लिस्ट आहे. तर इथे बघा मी दोन हजार एकवीस वर क्लिक करतो आणि त्यानंतर इथे खरीपवर क्लिक करतो. तर सध्या बघा ही वेबसाईटचा थोडा जरा डेटा जे आहे म्हणजे लोड येत आहे, त्यामुळे इथे डेटा शो होत नाहीये. पण इथे बघूया आपण जर दोन हजार तेवीस वर क्लिक केलं तर मी ते दाखवत आहे का, इथे बघा दोन हजार तेवीसचा स्टेटस दाखवत आहे. अशाच प्रकारे तुम्ही काय करू शकता, दोन हजार एकवीसचा पण स्टेटस इथे बघू शकता.
तर इथे बघा तुम्हाला एक छोटीशी डिटेल सांगतो, म्हणजे इथे पॉलिसी नंबर, त्यानंतर बघा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जे आहे तुम्हाला इथे हे चेक करायचं आहे पॉलिसी स्टेटस. इथे बघा तुम्हाला अप्रूव्ह दाख-, दाखवत आहे. त्यानंतर इथे बघा इथे क्लेम डिटेल्स यावरती तुम्हाला व्ह्यू वरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो इथे अकाउंट नंबर म्हणजे तुम्हाला जे आहे अकाउंट नंबर, त्यानंतर क्लेम टाईप, त्यानंतर क्लेम अमाऊंट जे काय तुम्हाला दाखवण्यात येईल, क्लेम डेट म्हणजे तुम्हाला कधी ते पैसे पाठवण्यात आलेले आहे ते इथे दाखवण्यात येईल, आणि क्लेम स्टेटस म्हणजे हे सर्वात महत्त्वाचं आहे पेमेंट सक्सेस. इथे बघा तुम्हाला जे काय आहे जो पीक विमा भरला होता त्याचं क्लेम जे काय आहे ते तुम्हाला पाठवण्यात आलेले आहे असं क्लेम स्टेटसमध्ये तुम्हाला इथे दाखवण्यात येईल पेमेंट सक्सेस. आणि जर काही असेल पेंडिंग असेल तर पेंडिंग दाखवल, कॅन्सल असेल तर कॅन्सल दाखवेल. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता इथे चेक करू शकता. तसेच मी इथे बघा आपल्याला काय करतो एक दुसरा म्हणजे दोन हजार बावीसचं इथे बघूया आपण बावीसचं स्टेटस काय येतंय. तर इथे बघा ही वेबसाईट खूप लोड घेत आहे म्हणून त्याचा डेटा शो होत नाहीये. तर तुम्ही काय करू शकता इथे रिफ्रेश करून ते पण बघू शकता. असं आपण काय करू शकतो शेतकरी मित्रांनो, जे काही आपला पीक विमा आहे त्याचा स्टेटस आपण इथे बघू शकतो. एखाद्या वेळेस इथे नो पॉलिसी फाउंड असं येत असेल तर घाबरून जायचं किंवा चिंता करण्याचं कारण नाहीये, कारण ही साईट जी आहे खूप लोड घेत आहे, खूप सारे शेतकरी एकाच वेळेस लॉग इन करत आहेत, त्यामुळे अशा प्रॉब्लेम येऊ शकतो. आपण याला पुन्हा पुन्हा लॉग इन करून ते चेक करू शकतो. मोस्टली जे आहे संध्याकाळच्या टाइमला आपल्याला लॉग इन करायचं आहे मोबाईलमध्ये, जेणेकरून जे आहे या साईटवरचा लोड कमी होऊन आपण जे काही स्टेटस आहे ते चेक करू शकतो. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो जे आहे आपण जे आपलं प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजेच पीक विमा याविषयी आपलं स्टेटस आपण चेक करू शकतो. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्हाला जर माहिती आवडली तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती रिलेटेड नवनवीन योजना त्याविषयी अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.